राशिवडे येथील जागरूक देवस्थान असलेल्या नागेश्वर देवालयात दीप अमावस्यानिमित्त श्रावण मासारंभाला गुरुवारी प्रारंभ झाला. यानिमित्त राशिवडे येथील फ्रेंडशिप ग्रुपच्या महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सलग गेल्या एकवीस वर्षापासून फ्रेंडशिप ग्रुपच्या महाप्रसादाची परंपरा आजही कायम आहे. पिठोरी अमावस्यानिमित्त सपत्नीक आरती मंडळाच्या वतीनं महाप्रसाद करून श्रावण मासाचा समारोप करण्यात येतो.
फ्रेंडशिप ग्रुपतर्फे पहाटे श्रींच्या पिंडीला अभिषेक करण्यात आला. यामध्ये ग्रुपचे कार्यकर्ते सपत्नीक सहभागी झाले होते. सकाळी आरती झाल्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. राशिवडे परिसरातील सुमारे एक हजाराहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रावण मासाच्या कालावधीत एक महिना नागेश्वर देवालयात दररोज विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. महिनाभर दररोज प्रत्येक सोमवारी नागपंचमी दिवशी भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते. दीप अमावस्येपासून श्रावण मासातील प्रत्येक दिवशी पहाटे पाच वाजता महाआरतीचं आयोजन केलं जातं. यामध्ये राशिवडे परिसरातील सुमारे पंचवीसहून अधिक जोडपी दररोज सपत्नीक सहभागी होतात. दररोज अनेक भाविकांच्या वतीने अभिषेक करण्यात येतो. काही भक्तगण शिवलीलामृताचं वाचन करतात. अनेक गावची भजनी मंडळे आपली नागेश्वर चरणी सेवा अर्पण करतात. श्रावण मासाच्या शेवटी पिठोरी अमावस्येनिमित्त सपत्नीक आरती झाल्यावर भाविकांतर्फे महाप्रसाद वाटप अरुण श्रावण मासाचा समारोप करण्यात येतो. TV नेक्स्ट मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.